नमस्कार सर्वांना, satyam munde tech या चॅनलमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. चला तर आज आपण पाहणार आहोत रब्बी हंगाम अनुदान जे आहे सध्या वाटप करण्यासाठी सुरुवात झालेली आहे, सुरुवात होणार आहे. तर ती जी सुरुवात आहे ती हेक्टरी 10,000 30,000पर्यंत याची मर्यादा आहे. म्हणजे हेक्टरी 10,000 3 हेक्टरपर्यंत याची मर्यादा आहे. म्हणजे 3 हेक्टरपर्यंत 30,000 रुपये जे आहे मदत जी आहे शासनाकडून ती जाहीर झालेली आहे आणि वाटपासाठी सुरुवात होणार आहे. एक 8 ते 10 दिवसाच्या आतमध्ये जी आहे ही जी रक्कम आहे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर ही जी रक्कम आहे अशा शेतकऱ्यांना मिळणार आहे ज्या शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेली आहे अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जी आहे ही रक्कम क्रेडिट होणार आहे. तर यामध्ये 253 तालुक्यांचा समावेश आहे. तर 253 तालुके कोणते आहेत ते सुद्धा आपण पाहणार आहोत. ज्या शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाईचे जे अनुदान मिळालेले आहे, ज्या शेतकऱ्यांकडे त्यांचा जो ॲग्रीस्टॅक फार्मर ID जो ॲक्टिव्ह होता अशा शेतकऱ्यांना त्याची जे रक्कम मिळालेली आहे, अनुदान मिळालेलं आहे, अशा शेतकऱ्यांना जे आहे तेच शेतकऱ्यांना रब्बी अनुदान जे आहे हे 10,000 हेक्टरी 10,000ची जी मदत आहे ती मिळणार आहे. तर ते तालुके कोणते आहेत ते आपण पाहणार आहोत. चला तर आपण पाहूया 253 तालुके कोणते आहेत. 253 तालुके कोणते आहेत, त्यामध्ये तुमचं नाव आहे का नाही ते कसं पाहायचं, कोणतं आहे ते चला आपण ते पाहूया. 253 तालुक्यामधील जे परभणी जिल्हा आहे, परभणी जिल्ह्यामधील एकूण 9 तालुक्यांचा समावेश आहे. तर 9 तालुके आहेत परभणी, जिंतूर, पालम, गंगाखेड, सेलू, मानवत, पाथरी, सोनपेठ, पूर्णा असे एकूण 9 तालुके आहेत. हिंगोली जिल्ह्यामधील एकूण 3 तालुके आहेत. तर कोणते आहेत? कळमनुरी, वसमत, औंढा नागनाथ असे एकूण 3 तालुक्यांचा समावेश आहे. छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातील छत्रपती संभाजीनगर, पैठण, वैजापूर, गंगापूर, खुलताबाद, सिल्लोड, कन्नड, सोयगाव, फुलंब्री असा एकूण 9 तालुक्यांचा समावेश आहे. जालना जिल्हा, जालना जिल्ह्यातील एकूण 8 तालुक्यांचा समावेश आहे. तर ते 8 तालुके आहेत अंबड, जालना, घनसावंगी, बदनापूर, परतूर, मंठा, भोकरदन, जाफराबाद असे एकूण 8 तालुके आहेत. बीड जिल्हा, बीड जिल्ह्यातील एकूण 11 तालुक्यांचा समावेश आहे. तर ते 11 तालुके आहेत बीड, आष्टी, पाटोदा, शिरूर कासार, माजलगाव, गेवराई, धारूर, अंबेजोगाई, परळी, वडवणी, केज असे एकूण 11 तालुके आहेत. रायगड जिल्हा, रायगड जिल्ह्यातील एकूण 15 तालुक्यांचा समावेश आहे. मानगाव, सुनपाली, म्हसाळा, अलिबाग, पेण, मुरुड, खालापूर, कर्जत, पनवेल, उरण, तळा, रोहा, महाड, पोलादपूर, श्रीवर्धन असे एकूण 15 तालुक्यांचा समावेश आहे. रत्नागिरी, रत्नागिरी या जिल्ह्यातील दापोली, चिपळूण, गुहागर, खेड, मंडणगड, संगमेश्वर आणि रत्नागिरीच असे एकूण 7 तालुक्यांचा समावेश आहे. ठाणे, ठाणे या जिल्ह्यातील मुरबाड, भिवंडी, शहापूर, उल्हासनगर, कल्याण असा एकूण 5 तालुक्यांचा समावेश आहे. पालघर या जिल्ह्यातील 7 तालुक्यांचा समावेश आहे. 7 तालुके आहेत पालघर, डहाणू, तलासरी, वाडा, विक्रमगड, जव्हार, मोखाडा असे एकूण 7 तालुके आहेत. तर लातूर या जिल्ह्यातील एकूण 10 तालुक्यांचा समावेश आहे. तर ते 10 तालुके आहेत देवणी, जळकोट, लातूर, रेणापूर, अहमदपूर, औसा, निलंगा, शिरूर अनंतपाळ, उदगीर, चाकूर असे एकूण 10 तालुक्यांचा समावेश आहे. धाराशिव या जिल्ह्यातील एकूण 8 तालुक्यांचा समावेश आहे. उमरगा, धाराशिव, लोहारा, भूम, परंडा, कळंब, वाशी, तुळजापूर असे एकूण 8 तालुके आहेत. नंदुरबार या जिल्ह्यातील एकूण 6 तालुक्यांचा समावेश आहे. तर 6 तालुके आहेत शहादा, नंदुरबार, नवापूर, अक्कलकुवा, तळोदा, अक्रमी असा एकूण 6 तालुक्यांचा समावेश आहे. जळगाव जिल्ह्यातील एकूण 4 तालुक्यांचा समावेश आहे. ते 4 तालुके आहेत मुक्ताईनगर, पाचोरा, जामनेर, रावेर असे एकूण 4 तालुके आहेत. नाशिक या जिल्ह्यातील एकूण 15 तालुक्यांचा समावेश आहे. तर ते 15 तालुके आहेत मालेगाव, नांदगाव, सटाणा, कळवण, देवळा, दिंडोरी, सुरगाणा, नाशिक, त्र्यंबकेश्वर, पेठ, इगतपुरी, निफाड, सिन्नर, चांदवड आणि येवला असे एकूण 15 तालुक्यांचा समावेश आहे. सांगली जिल्ह्यातील एकूण 8 तालुक्यांचा समावेश आहे. तर ते 8 तालुके आहेत तासगाव, कवठे महांकाळ, विटा, आटपाडी, जत, सांगली, मिरज, वाळवा असे एकूण 8 तालुक्यांचा समावेश आहे. सातारा जिल्हा. सातारा जिल्ह्यातील एकूण 3 तालुक्यांचा समावेश आहे. कोरेगाव, खटाव आणि माण एकूण 3 तालुक्यांचा समावेश आहे. कोल्हापूर. कोल्हापूर या जिल्ह्यातील एकूण 3 तालुके आहेत, ते आहेत गगनबावडा, चंदगड आणि पन्हाळा असे एकूण 3 तालुक्यांचा समावेश आहे. पुणे. पुणे जिल्ह्यातील एकूण 7 तालुक्यांचा समावेश आहे. हवेली, शिरूर, इंदापूर, पुरंदर, जुन्नर, आंबेगाव, खेड असे एकूण 7 तालुके आहेत. अहिल्यानगर. अहिल्यानगर मधील एकूण 13 तालुक्यांचा अहिल्यानगरमधील एकूण 13 तालुक्यांचा समावेश आहे. कर्जत, पाथर्डी, नेवासा, शेवगाव, राहाता, श्रीरामपूर, जामखेड, अहिल्यानगर, पारनेर, राहुरी, श्रीगोंदा, कोपरगाव, संगमेश्वर असे एकूण 13 तालुक्यांचा समावेश आहे. सोलापूर जिल्ह्यामधील एकूण 11 तालुक्यांचा समावेश आहे. तर ते 11 तालुके आहेत दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, अक्कलकोट, बार्शी, मोहोळ, माढा, करमाळा, सांगोला, माळशिरस, पंढरपूर, मंगळवेढा असे एकूण हे 11 तालुके आहेत. गडचिरोली जिल्ह्यातील एकूण 10 तालुक्यांचा समावेश आहे, तर ते 10 तालुके आहेत. गडचिरोली, धानोरा, कुरखेडा, कोरची, चामोर्शी, मुलचेरा, आरमोरी, एटापल्ली, भीमरागड, सिरोंचा असे एकूण 10 तालुके आहेत. गोंदिया जिल्ह्यातील एकूण 7 तालुक्यांचा समावेश आहे. ते 7 तालुके आहेत. गोंदिया, तिरोडा, गोरेगाव, मोर, अर्जुनी, देवरी, सालकेसा, सडक अर्जुनी असे एकूण 7 तालुक्यांचा समावेश आहे. भंडारा जिल्ह्यामधील एकूण 6 तालुक्यांचा समावेश आहे. भंडारा, मोहाडी, तुमसर, पवनी, साकोली, लाखनी असे एकूण 6 तालुके आहेत. नागपूर जिल्ह्यासाठी एकूण 12 तालुक्यांचा समावेश आहे, तर ते 12 तालुके आहेत. सावनेर, काटोल, रामटेक, पारशिवनी, भिवापूर, नागपूर, कामठी, हिंगणा, उमरेड, कुही, कळमेश्वर, नरखेड असे एकूण 12 तालुक्यांचा समावेश आहे. वर्धा जिल्हा, वर्धा जिल्ह्यातील एकूण 7 तालुक्यांचा समावेश आहे, तर 7 तालुके आहेत ते समुद्रपूर, वर्धा, आर्वी, हिंगणघाट, देवळी, सेलू, कारंजा असे एकूण 7 तालुके आहेत. चंद्रपूर या जिल्ह्यासाठी एकूण 14 तालुक्यांचा समावेश आहे. सिंदेवाही, बल्लारपूर, चंद्रपूर, सावली, भद्रावती, वरोरा, चिमूर, राजुरा, कोरपना, नागभीड, जीवती, गोंडपिंपरी, पोभुर्णा, ब्रह्मपुरी अशा एकूण 14 तालुक्यांचा समावेश आहे. अकोला जिल्ह्यामधील एकूण 5 तालुक्यांचा समावेश आहे. ते 5 तालुके आहेत. अकोट, बार्शी टाकळी, तेल्हारा, बाळापूर, पातूर असे एकूण 5 तालुके आहेत. बुलढाणा या जिल्ह्यामधील एकूण 9 तालुक्यांचा समावेश आहे, तर ते 9 तालुके आहेत. मलकापूर, सिंदखेड राजा, बुलढाणा, शेगाव, नांदुरा, देऊळगाव राजा, चिखली, मोताळा, खामगाव असा एकूण 9 तालुक्यांचा समावेश आहे. वाशिम या जिल्ह्यामधील एकूण 3 तालुक्यांचा समावेश आहे, तर ते 3 तालुके आहेत. कारंजा, मानोरा, वाशिम असे एकूण 3 तालुके आहेत. अमरावती या जिल्ह्यामधील 6 तालुक्यांचा समावेश आहे, तर ते 6 तालुके आहेत. धारणी, मोर्शी, चंदूर बाजार, अमरावती, चिखलदरा, नांदगाव असे एकूण 6 तालुके आहेत.
यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्यातील एकूण 12 तालुक्यांचा समावेश आहे. तर ते 12 तालुके आहेत वणी, झरी जामणी, कळंब, पांढरकवडा, मारेगाव, आर्णी, घाटंजी, यवतमाळ, राळेगाव, दारव्हा, नेर, बाभुळगाव असे हे एकूण 12 तालुके आहेत. तर जे रब्बीसाठी जे रक्कम शासनाने हेक्टरी 10,000 रुपये जी मंजूर केलेली आहे, तर ते ह्या तालुक्यांचं जे आहे ते सध्या एक 8 ते 10 दिवसाच्या आतमध्ये जे आहे तुम्हाला याची मदत मिळून जाणार आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती प्रेस करून ऑल सिलेक्ट करा, म्हणजे अशाच प्रकारे नवीन व्हिडिओ टाकल्यानंतर सर्वात पहिले तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळून जाईल. Thank you, धन्यवाद. भेटूया अशाच पुढील व्हिडिओमध्ये.